नमस्कार. काही झालं तरी मोठ्या बाईंनी इंदूला कीर्तनासाठी नेलेलंच असतं. शकुंतलाबाईंचं त्यांनी काहीच ऐकलेलं नसतं. शकुंतलाबाई खूपच काळजीत पडलेल्या असतात. तेवढ्यात व्यंकू महाराजांचा फोन शकुंतलाबाईंना येतो. शकुंतलाबाई त्यांचा फोन उचलतात आणि म्हणतात, अहो मी खूप थांबवण्याचा प्रयत्न केला पण मोठ्या बाई काहीही ऐकायला तयार नाहीत. त्यांनी स्वतःचं तेच खरं केलं आणि त्या इंदूला घेऊन कीर्तनाला गेल्यात. हे ऐकून व्यंकू महाराज म्हणतात, कमाल आहे. तुला सांगू का शकुंतले, जावई बापूंसोबत आपल्या वहिनीसुद्धा मिळालेल्या आहेत. त्यांना सुद्धा पैसा किती महत्त्वाचा आहे हे तुला चांगलंच माहिती आहे ना? तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, हो म्हणजे मोठ्या बाई जे काही वागतायत इंदूसोबत, तिच्याशी गोड गोड वागतायत, तिला जेवू खाऊ घालतायत, एवढंच काय तर तिची काळजीसुद्धा घेतायत म्हटल्यावरती त्या सर्व हे पैशासाठी करतायत. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, अगं हो शकुंतले, तुझा जरी या गोष्टींवरती विश्वास नसेल ना तरी माझा पूर्ण विश्वास आहे, कारण मोठ्या बाईंसारखी बाई ही कधीच सुधारू शकत नाही. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, अहो पण आता करायचं काय? या सर्वामध्ये इंदू भरटली जातीये. लवकरात लवकर हे सर्व थांबवलं पाहिजे, नाहीतर तिच्या कोवळ्या मनावरती नको ते परिणाम व्हायचे. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, तू नको काळजी करूस, काय करायचं ते मी स्वतः बघतो, तुला काळजी करायची गरज नाही. आणि मी बिंदूवरती अन्याय होईल असं काहीही मोठ्या बाईंना वागून देणार नाही. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, अहो पण तुम्ही तिकडे आहात, मग इकडे तुम्ही कसं थांबवणार आहात? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, काही नाही, तू आता बघ मी काय करतो ते. आणि मग शकुंतलाबाईंनी फोन ठेवलेला असतो. तेवढ्यात अंताजी तिथे येतात आणि अंताजी शकुंतलाबाईंना म्हणतात, शकुंतले अगं कसला विचार करतेयस तू, काही झालंय का? तेव्हा शकुंतलाबाई घडलेला सगळा प्रकार अंताजींना सांगतात. तेव्हा अंताजी मोठ्याने ओरडतात, आनंदी पण ना, आनंदी कधीच सुधारणार नाही. खरं तर त्याच दिवशी माझा तिच्यावरती विश्वासच नव्हता. ती जे वागत होती ना ते खूपच चुकीचं वागत होती. माझा नाईलाज झाला, मी त्या वेळेला तिला काही बोललो नाही, पण घरी आल्यानंतर सुद्धा बोलण्याचा प्रयत्न केला, पण तिने मात्र मला धुडकावूनच लावलं. आता काय करावं तेच मला समजत नाही, पण लवकरात लवकर मला काहीतरी करायला पाहिजे जेणेकरून लवकरात लवकर सगळ्या गोष्टी सगळ्यांच्या समोर येतील. इकडे मोठ्या बाई, बिंजे सरकार आणि इंदू कीर्तनासाठी सदानंद काकांकडे आलेले असतात. इंदूला बघून सदानंद काका खूपच खुश होतात. त्याच वेळेला सदानंद काका मोठ्या बाईंना विचारतात, अहो मोठ्या बाई, व्यंकू महाराज नाही का आले? तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, तुम्हाला कीर्तन नक्की कोणाचं करायचं आहे? म्हणजे व्यंकू महाराजांचं की इंद्रायणी सोपान वाडीकर यांचं? नाही, तुम्हाला ज्यांचं कीर्तन ऐकायचं असेल त्यांना मी इथं आणते ना. तेव्हा सदानंद काका म्हणतात, अहो बाल कीर्तनकार इंद्रायणी सोपान वाडीकर यांचं कीर्तन आम्हाला ठेवायचं आहे. हे ऐकून मोठ्या बाई म्हणतात, झालं तर मग, अहो तुम्हाला जे पाहिजे ते तुमच्या समोर आहे, तर मग तुम्ही उगाचच व्यंकू महाराजांची चौकशी का करतात? आणि व्यंकट भाऊजी नक्कीच आले असते, पण ते कामानिमित्त बाहेर गेले, त्यामुळे त्यांना यायला जमलं नाही. पण तुम्हाला काळजी करायची गरज नाही, पुढच्या वेळेला जर का जमलं तर स्वतः मी व्यंकट भाऊजी आणि इंद्रायणीला सोबत पाठवेन. तेव्हा सदानंद काका बोलतात, अहो मोठ्या बाई, माझं काहीच म्हणणं नाही, चला इंद्रायणी मॅडम चला, खरं तर आम्ही तुमचीच वाट बघत होतो. मूर्ती लहान आणि कीर्ती महान अशा तुम्ही आहात. खरं तर आम्हाला तुमचं कीर्तन कधीपासून ठेवायचं होतं, पण तसा संयोगच जुळून येत नव्हता, पण आता मात्र आलाय, चला. तेव्हा इंदू पुढे जाते आणि तिथे उभी राहिलेली असते. ती तिच्या गुरुला नमस्कार करते आणि म्हणते स्वतःशीच, व्यंकू महाराज मला माफ करा, माझं चुकतंय मला कळतंय, पण मी मोठ्या बाईंचा शब्द सुद्धा खाली पडून देऊ शकत नाही आणि कीर्तन सेवा आपल्यासाठी महत्वाची आहे, त्यासाठी मी इथे कीर्तन करणार आहे, बाकी काही नाही. तुम्ही प्लीज समजून घ्या, मला जर का तुम्ही समजून घेतलं तर बरं होईल. आणि इंदू कीर्तनाला सुरुवात करणार तेवढ्यात व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, इंदू अगं थांब, तुला कुठेही काहीही कीर्तन करायची गरज नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई आणि बिंजे सरकार चांगलेच घाबरलेले असतात. त्याच वेळेला सदानंद काका पुढे येतात आणि व्यंकू महाराजांना बोलतात, व्यंकू महाराज बरं झालं तुम्ही आलात ते, आता तुम्ही दोघं मिळून कीर्तन करा.
तेव्हा व्यंकू महाराज स्वतःशीच म्हणतात, कीर्तन सेवा महत्वाची, काही झालं तरी कीर्तन तर इथे करावंच लागेल. आणि ते लगेच कीर्तनाला जाऊन इंदूच्या शेजारी उभे राहतात. इंदू आणि व्यंकू महाराज मिळून दोघंही छान असं कीर्तन करतात. कीर्तन झाल्यानंतर व्यंकू महाराज सदानंद काकांना विचारतात, तुम्ही किती पैसे दिले होते? तेव्हा सदानंद काका म्हणतात, पन्नास हजार रुपये. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, कुणाजवळ? आमच्या जावई बापूंजवळ काय? तेव्हा सदानंद काका म्हणतात, हो. तेवढ्यात बिंजे सरकारांना व्यंकू महाराज हाक मारतात आणि म्हणतात, जावई बापू पन्नास हजार रुपये द्या. तेव्हा बिंजे सरकार म्हणतात, अहो चुलत सासरे बुवा माझ्याजवळ कुठे असतील पन्नास हजार रुपये? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, हे बघा जावई बापू, जेवढं सांगितलंय तेवढं करा. विठ्ठलाच्या मंदिरात उभं असून खोटं बोलणं चुकीचं आहे. लवकरात लवकर माझ्या हातात पैसे द्या. तेव्हा बिंजे सरकार मोठ्या बाईंकडे बघतात आणि मोठ्या बाईंना बोलतात, सासूबाई पैसे द्या. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी अहो कशाला उगाच इथे तमाशा करताय, आपण घरात जाऊन काय ते बोलूया. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, वहिनी ऐकलं नाहीत का तुम्ही, पैसे द्या म्हणजे द्या. तेव्हा लगेच मोठ्या बाई व्यंकू महाराजांच्या हातात पैसे ठेवतात. पैसे ठेवल्यानंतर व्यंकू महाराज दानपेटीत ते पैसे टाकतात आणि म्हणतात, ही ही छोटीशी भेट आमच्याकडून. आणि ते सदानंद काकांकडे येतात आणि म्हणतात, आम्ही कधी भक्तीचा बाजार करत नाही आणि कीर्तनाचे पैसे घेत नाही, त्यामुळे यापुढे जरी कोणी आमच्या विरोधात कीर्तनाचे पैसे देत घेत असेल तरी सुद्धा तुम्ही लक्षात ठेवायचं, आम्ही कीर्तनाचे पैसे घेत नाही. आणि ते मोठ्या बाईंना बोलतात, वहिनी तुमच्याकडून मला ही अपेक्षा नव्हती, एवढ्याशा पैशासाठी तुम्ही इंदूचा वापर करत होतात वहिनी, तिच्याशी गोड गोड वागत होतात, तिच्याशी प्रेमाने बोलत होतात, तिला खाऊ पिऊ घालत होतात. वहिनी तुम्ही खूपच चुकीचं वागत होतात आणि या सर्व गोष्टींसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा वहिनी, काही झालं तरी तुम्हाला शिक्षा ही होणारच आणि त्याशिवाय मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. आता मात्र बस झालं, आता मात्र मला कोणाचंच काहीच ऐकायचं नाही. लवकरात लवकर घरी जाऊन स्वतःहून स्वतःचे गुन्हे कबूल करा आणि माफी मागा. आणि इंदू यापुढे मोठ्या बाईंवरती विश्वास ठेवू नकोस, कारण त्या तुझा विश्वासघात करतायत. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर दुसऱ्या वाडीमध्ये व्यंकू महाराजांनी मोठ्या बाईंचा सगळ्या गावकऱ्यांसमोर अपमान केला, पण मोठ्या बाईंची सुद्धा तीच लायकी आहे, त्यांना सुद्धा तसंच हवं होतं. खरोखर व्यंकू महाराजांनी अपमान करून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.